मानसिक आजार कधी होतात किंवा मानसिक आजार हे कोणाला होण्याची जास्त शक्यता आहे? तर एक महत्त्वाचं कारण असं पण आहे की जे लोक खूप जास्त गोष्टी मनामध्ये दाबून ठेवतात, जास्त सप्रेस करतात, जे व्यक्त करतात त्याला आपण म्हणतो ते एक्सप्रेस करतात, पण जे लोक दाबून ठेवतात, दुःख दाबून ठेवतात, काही वाईट वाटलं असेल ते दाबून ठेवतात, हर्ट झाला असेल ते दाबून ठेवतात मनामध्ये, आणि ते सगळं दबत जातं, सप्रेस होतं, ते कुठेही जात नाही. त्या सगळ्या गोष्टी आपल्या अंतर्मनात दबत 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 सप्रेस होतं, त्याचं दमन होतं आणि एक दिवस त्या गोष्टी विस्फोटाच्या माध्यमाने बाहेर येतात आणि तो जो विस्फोट असतो तो एक मोठा मानसिक आजार असतो. त्यामुळे मित्रांनो, मानसिक आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही बोलायला चालू करा, व्यक्त व्हायला चालू करा. मित्र असेल, कोणालाही, जे कोणी तुमच्या जवळचे आहे त्यांच्यासमोर प्रॉब्लेम शेअर करायला चालू करा. जसं तुम्ही बोलायला चालू कराल तसं तुम्ही व्यक्त व्हायला लागाल आणि मानसिक आजारांमधून तुम्ही बाहेर पडू शकता.